हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Incognito. Incognitoचा मराठीत अर्थ गुप्तपणाने, अज्ञात रूपाने किंवा आपले नाव, गाव इत्यादी गुप्त ठेवून वावरणा होत आहे. Incognitoला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She traveled incognito to avoid being recognized. दुसरा वाक्य आहे, He went to the party incognito. तिसरा वाक्य आहे, She prefers to remain incognito on social media. चौथा वाक्य आहे, She writes under a pen name and prefers to remain incognito. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.